आमदार देवेंद्र कोठे यांच्या प्रयत्नातून सोलापूर सिव्हिल हॉस्पिटलमध्ये नवे एमआरआय मशीन मंजूर झाल्यानिमित्त भगवंतांच्या परिवाराच्या वतीनं आमदार देवेंद्र कोठेंचा सत्कार. एमआरआय मशीनमुळे गोरगरीब, कष्टकरी, सर्वसामान्य रुग्णांचा होणार फायदा, किसन जाधव. छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय सिव्हिल हॉस्पिटल इथं सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार देवेंद्र कोठे यांच्या प्रयत्नातून राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या सहकार्यातून नुकतेच पुणे येथील राज्यस्तरीय नियोजन समितीच्या बैठकीतून नूतन एमआरआय मशीनसाठी मंजुरी मिळाली. त्यामुळे सोलापूर शहर जिल्ह्यासह इतर राज्यातील कष्टकरी सर्वसामान्य रुग्णांना या एमआरआय तपासणीसाठी उपयोग होणार आहे. सर्वसामान्य नागरिकांना एमआरआय तपासणी करण्यासाठी खाजगी रुग्णालयात एमआरआय तपासण्यासाठी जावं लागत होतं. तपासणी केल्याशिवाय रुग्णांना अन्य पर्याय नव्हता. त्यामुळे नागरिकांना आर्थिक अडचणींना सामोरं जावं लागत होतं. खाजगी रुग्णालयातील दर देखील परवडणारं नसल्यानं रुग्णांची हेळसांड होत होती. सोलापूर सिव्हिल हॉस्पिटल इथं एमआरआय मशीनची तपासणी उपलब्ध व्हावी यासाठी अनेक वर्षापासून सर्व स्तरातून मागणी होत होती. अखेर ही मागणी आमदार देवेंद्र कोठे यांच्या प्रयत्नातून हा प्रश्न मार्गी लागला. त्यामुळे सर्वसामान्य कुटुंबांना तसेच रुग्णांना दिलासा मिळाला. सोलापूरकरांसाठी आमदार देवेंद्र कोठे यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार व पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या सहकार्यातून सोलापूर शहरातील रुग्णांना आर्थिकदृष्ट्या दिलासा देणारा एमआरआय मशीन मंजूर करून घेतला. या निमित्तानं भगवंतांचे मित्र परिवारांच्या वतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उपाध्यक्ष किसन जाधव यांनी त्यांचा मखमली टोपी, शाल, पुष्पगुच्छ देऊन आमदार देवेंद्र कोठे यांचा सत्कार केला. सोलापूर सिव्हिल हॉस्पिटल इथं एमआरआय तपासणी मशीन नसल्यामुळे कर्नाटक, आंध्र, तेलंगणा या सोलापूर शहर जिल्ह्यातील नागरिकांना मोठ्या आर्थिक अडचणींना सामोरं जावं लागत होतं. रुग्णसेवेचा वसा घेऊन आमदार देवेंद्र कोठे यांनी सोलापूर सिव्हिल हॉस्पिटलसाठी नवीन एमआरआय मशीन मंजूर केल्यानं आता या मशीनचा फायदा सर्वसामान्य रुग्णांना तसेच त्यांच्या कुटुंबांना होईल, अशी देखील आशा यावेळी किसन जाधव यांनी व्यक्त केली.